करून तुम्हाला हा सुरुंग लावा नाही नाही मी लावत नाही हा सुरुंग वगैरे ही लोकशाही आहे आणि या लोकशाहीत त्यांच्या पंचवीस वर्षाच्या काळाकुटाशी जी कारकिर्दी या मतदारसंघाचं अक्षरशः वाटोळ झालं आहे जनता मजबूर होती जनतेसमोर पर्याय नव्हता आज त्याला सक्षम पर्याय आहे म्हणून जनता सुरुंग नाही तर जनता त्या ठिकाणी त्यांना काय म्हणतात स्फोट निवडून देणार आहे कोणत्या निवडणूक कोणाच्या मुद्द्यावर विकास तर मागच्या पंचवीस वर्ष झाला असं विरोध मी जो विकास केला जसं माझे की मी त्यांच्या विकासाच्या मुद्द्यावर नाही माझं विजन माझी डॉक्युमेंटरी बघितली की माझं विजन काय आणि विकास मी काय केला हे बघा तीनशे पस्तीस किलोमीटरचे पांधर रस्ते ज्याचपर्यंत कोणताही साखर कारखानदार ते करू शकत नाही माझं विजन हे अकराशे किलोमीटरचे पांधर रस्ते करायचे आणि हे पांधर रस्ते ज्यावेळेस मी सत्तेत जाईल त्यावेळेस यांना पक्क्या रस्त्याने जोडायचं आहे की जेणेकरून माझा शेतकरी हा जसा पश्चिम शेतकरी सदन आहे तसं शेतकरी शेतकरी पाण्याने सदन आहे ते रस्ते नाही म्हणून तो अडचणीत आहे तर ते रस्ते झाले तर तो त्या ठिकाणी म्हणजे वेगळ्या पद्धतीचं मुवमेंट त्या ठिकाणी होईल आणि उद्योगाचा दर्जा शेतीला दिल्यासारखं होईल म्हणून तो एक विजय नाही त्यानंतर माझे गुंजूप सजरे सिंचन योजना जे बात्रगाव दुष्काळात ओरपळतात मार्च फेब्रुवारी मार्चमध्ये मी स्वतः बेचाळीस गावाला मागच्याऐंशी टँकरने पाणी वाजलं माझ्या सांगाय तात्पर्य सरकारची यंत्रणा तिथं पण काम करत नाही प्रश्न राहणार आहे अतिरिक्त वाहून जाणार पाणी लिफ्ट करून या भागातून फिरवण्याचं जसं बारामतीत फिरवलं आहे सांगोल्यात फिरवलं आहे तसं आठपणीत फिरवलं तसं आम्हाला इथं फिरवायचं आहे आणि बहात्तर गाव मला दुष्काळस्त करायचंय अनेक योजना आहेत आम्ही समृद्धी कारखाना चालवत असताना शेतकऱ्याला स्वाभिमान सन्मान मिळावा त्याच्या मुलीच्या लग्नात एक क्विंटल साखर घरपत त्याला दिल्या जाते त्यानंतर ती मोफत असतील त्यानंतर आम्ही आता मंगल कार्यालय मानतोय त्या मंगल कार्यालयात या ऊस उत्पन्न सभासदाच्या मुलीच्या लग्नाला फक्त नाममात्र म्हणजे में मेंटेनन्सचा जो खर्च होतो त्या खर्चातच आपण ते उपलब्ध करून देणार आहेत अशा अनेक काम आहेत अशा वर्कर आहेत अंगणवाडी सेविका जिल्ह्यातले यांना तुम्ही विचारू शकता त्यांच्या मुलीच्या लग्नात आम्ही समृद्धी ट्रस्ट एकवीस हजार रुपयाची मदत करते म्हणजे खालच्या घटकापासून वरपर्यंत आम्ही त्या ठिकाणी काम करतोय आणि काम लाँग व्हिजन घेऊन आहे जसं गलाठीचा प्रश्न आहे कोणी त्याच्यावर बोलतं नुसतं कोणाचं लोकांचं पाणी उपलब्ध प्रमाणपत्र कोणालाच मिळालं आहे ते पाणी प्रमाणपत्र उपलब्ध प्रमाणपत्र आम्ही त्या ठिकाणी प्राप्त केलं आहे जवळपास आणि तो, तो प्रश्न पण सुटणार आहे तिसरा प्रश्न आहे असं सगळ्यात महत्वाचं आहे सा की सांगितलं गेलं लोकांना की छोटे छोटे प्रत्येक भागाचे प्रश्न आहे जसं मंगरूळ बंदर स्केप नाही आहे तो स्केप करायचा आहे सगळे प्रश्न रस्ते पंच्याण्णव टक्के गावात रस्त्याने जायला एस टी महामंडळी दहा गावात आठ ते दहा एवढ्या मोठ्या तीनशे दोनशे अठरा गावापैकी आठ ते दहा गावात एस टी जाती म्हणजे ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे अनेक माझ्या शिक शिकणारे मुलं मुली यांना पायी जावं लागतं तीन तीन चार चार पाच पाच किलोमीटर कारण एस टी महामंडळ जायला रस्तेच नाही आम्ही इन्क्वायरी केल्या आम्ही त्यांची रिक्वेस्ट केली आम्हाला काही ठिकाणी स्वतःच्या खर्चाने दुरुस्त करून द्यावं लागले रस्ते तेव्हा महामंडळच्या गाड्या चालव्या लागल्या म्हणजे हा जो आता धुंद प्रकार या ठिकाणी कोणाचं कंट्रोलिंग नाही इथं मंत्र्यां आंदोलन धरतं कुत्रे पीठ खाते त्या प्रकारचा राज्य कारभार चालला होता आणि फक्त पैसे जमा करण्याचा आपल्या संपत्ती वाढवण्याचा या ठिकाणी चाललं होतं पण जनता उसामुळे त्या ठिकाणी दबलेली होती पण आता जनतेला माहिती आहे की समृद्धी कारखाना हा दहा हजार टन त्या ठिकाणी होतोय त्यामुळे जनतेला उसाची भीती राहिली नाही जनतेला आम्ही अडीच वर्षात सर्व अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची सरकारच्या माध्यमातून काम आणले सरकारने अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायतला दिला हे अनेक गोष्टी अनेक कार्यकर्त्यांनी उभे केले आज के तुम्हाला जर बघायला गेले तर कोणताही प्रस्थापित पुढे माझ्याबरोबर नाही बरोबर आमच्या बरोबर सर्व सर्वसाधारण लोक आहेत सगळे जे म्हणजे आता या सर्वसाधारण लोकांमधून ज्याला म्हणतो कॉमन पीपल कॉमन पीपल आता या निवडणुकीत उतरले आणि हे इतिहास तुम्हाला बघ दिसल मी आज जे इंटरव्ह्यू तुम्ही माझा घेत आहे ना तुम्ही तेवीसला बघा ते ला ही कॉमन पीपल विजय झालेली असेल शंभर टक्के नाही पण विरोधक आरोप काय माहिती आहे का आता मी कारखाना टाकून का या ठिकाणी मला पंधरा वर्ष झाले दोन हो। विषय की मला अतिशय दुर्दैवाने या ठिकाणी म्हणावं लागतं की आज माझ्या भागात घनसा त्या ठिकाणी मी या पंधरा वर्षापासून हा यज्ञ चालवतोय माझ्या घरादारावर तू पत्र ठेवूनच कारखाना चालवताना मी कोणत्या परिस्थितीला कारखाना नावा रुपाला आणला याच्याबद्दल मी आज इतके इतक्या थोडक्यात व्यक्त होऊ शकत नाही पण मला सांगा जालना आणि औरंगाबाद एकच जिल्हा होता पहिले जालना जिल्हाच नव्हता जालना जिल्ह्याची मागणी मी बोलायची नव्हती पण जालना जिल्हा झाला मग आता मी जर औरंगाबाद मध्ये राहून गेलो जिल्ह्यात म्हणून मी बाहेरचा आहे का नाही बरं मी बाहेरचा आहे तुम्ही आज माझ्या घरात बसल्या एक मला सांगा जे मला बाहेरचे म्हणतात मला त्यांना एक सांगायचं आहे की जन्मानं कोण कुठे जन्मलं जर जन्मायला कोणाला कुठे जन्मायचं जर त्याचं त्याच्या हातात असतं तर मग जे मला बाहेरचे म्हणतायत तर मला सांगा मी त्यांच्या त्यांच्या वडिलाच्या पुटी जन्मालालोस त्यांनी स्वराज्या चमचा येऊन ते जन्मले मी तर संघर्षातून जन्मलो आहे माझा बाप तर साखर कारखान्यात कर्मचारी होता त्यांचा बाप संस्थापक त्या ठिकाणी त्या ठिकाणी बरोबरी राजकारणी मग मी त्यांच्या घरी जन्माला असतो ना ते माझ्या हातात नाही पण माझी जन्मभूमी जरी घनसाम नसली तरी माझी कर्मभूमी घनसामी कारण प्रत्येक वेळेस लक्षात ठेवा की कोणतंही युद्ध कर्मभूमीवर लढलं गेलं ना। जन्मभूमीवर नाही आज समर्थ रामदास स्वामींचं तुम्ही उदाहरण घेऊ शकता म्हणजे समर्थ रामदास स्वामींचं जन्मस्थळ इथं आहे हे अनेक लोकांना माहीत नाही पण त्यांचं कर्मभूमी सज्जनकडे पुऱ्या महाराष्ट्राला माहिती तुमची कर्मभूमी कोणती तशी माझी कर्मभूमी आणि कर्मभूमीत मी हे युद्धात त्यांच्याबरोबर तयार लढायला त्यांनी अशी पळवाट काढून काहीतरी आपल्या गडवाकडे बोलू नये त्यांनी समोर समोरून लढाई करावी विकासाची लढाई करावी आणि त्यात मला हवा असं काहीतरी स्टेटमेंट करून ज्यांना काढेल बाकी काही मला त्यात बोलायचं कारखानदार आम्ही साखर पॅखानदार आम्ही दोघंच आहोत पहिली गोष्ट लक्षात घ्या साखर कारखानदारी ही वेगळा पॅटर्न आहे साखर कारखानदारी आणि साखर कारखाना जर तुम्हाला करायचा असला तर तुम्हाला गव्हर्नमेंटचा आयम घ्यावं सेंट्रल गव्हर्नमेंट त्या आयमचे आठ असे पंचवीस किलोमीटर मध्ये तुम्हाला त्या भागात कुठेही कुठेही तुम्हाला साखर कारखाना डिस्टन्स मध्ये नसला पाहिजे आता दुसऱ्यांचे जे काय ते साखर कारखान्याचं जर ते म्हणत असतील तर ते चुकीचं आहे त्या दिवशी मुख्यमंत्री मी म्हटले ते साखर कारखाने नाही साखर कारखाने नाही आहेत ते मला सांगा की आज बीडमध्ये जा माझं गावमध्ये दिसतील बाराशे पन्नासशे खूप आहेत ते त्यांची फीचर्स काय हा आम्ही बोलू शकत नाही पण साखर कारखाना एक वेगळा आहे त्यांच्याकडे कॉपरेटी दोन कारखाने आणि माझ्याकडेच खाजगी दोन कारखाने आहेत त्याच्यामुळे साखर कारखाने या ठिकाणी चारच या ठिकाणी तीनच कारखाने ऑपरेट आहेत या ठिकाणी दुसरी जे युनिट आहेत ते दुसरे बाय प्रॉडक्ट तयार करतात फुल पॉवर युनिट वगैरे हो ते, ते साखर करणार नाही की तुम्हाला तिकीट दिलं नाही की बघूया त्यांचं कसं होईल आता नाही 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 लक्षात घ्या की प्रत्येक गोष्ट ओपन करायची नसती आमची पॉलिसी असेल तिकीटला देण्याची पक्ष तुम्ही परत कुठल्या पक्षात जाणार कुठं तरी अटॅक व्हावा तर लागल अपक्ष म्हणल्यावर कुठं तरी अटॅक व्हावं नाही बघा मी जेव्हा अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे माझ्या जनतेने मी एक शब्द दिला आहे मी कोणत्याही पक्षात जाणार नाही आणि अशी वेळ आलीच तर जसं मी त्यावेळेस लोकांना बोलवून ठरवलं होतं की मी फॉर्म भरायचा की नाही भरायचा तो तो, तो निर्णय जनता माझी घेईल कारण मी तर नाममात्र आमदार आहे आमदार राहील ते खरे आमदार तर जनता आहे विकास माझी कुवत किती काम करण्याची याच्यावर कोणत्याही गोष्टी ठरतो मी सांगितलं तुम्हाला की माझी कुवत किती काम करण्याची आणि त्यावेळेस कोण माझ्या मतदार संघाला त्या पद्धतीने हे जे गोष्टीत माझ्या का मागण्या काहीच नाही मला मंत्री संत्री आमदार मंत्री संत्री नेहमीच हो आहे माझ्या मागण्या एकच आहे जो माझा गॅरंटीचा प्रकल्प पूर्ण करून देईल मी त्या सरकारला पाठिंबा देईल जो माझा गुंजूप सजल सिंचन योजनेला मंजुरी देईल का मी त्याला पाठिंबा देईल माझ्या गोदाकाठचे रस्ते उच्च तंत्रज्ञान वापरून जो कॉन्क्रीट मी करून देईल मी त्याला पाठिंबा देईल माझ्या माझ्या त्या ठिकाणी विजेचा प्रश्न आमच्याकडे प्रचंड तो प्रश्न सोडवण्याचा सरकार मला आश्वासन देईल त्याला पाठिंबा देईल मी म्हणजे जनता ही जनता त्याला पाठिंबा देणार आहे आम कोणाला आमची कामं सुरू मग सरकार कोणाचं म्हणतंय काय म्हणतंय हे ते विसर कळल आणि निश्चित आम्ही त्यात असू त्या निर्णयात मला असा आत्मविश्वास सोडत आहे नक्कीच आहे माहितीये का जनता दूध खोळी नाही मला एक म्हणायचं आहे की अपक्षाच्या एका अपक्षाला एवढं घाबरलं नाही पाहिजे मी माझ्याकडे कोण आहे सांगा तुम्ही माझ्याकडे कोरी आहे माझ्याकडे कोणी प्रस्तापित आम्हाला भाषण करायचं माझा घसा फाटला मी आता सोडला माझी जनताच अरेंज करते सगळं स्टेज अरेंज तीच करते स्पीकर तेच अरेंज करते मला कुतूल वाटायला लागले सभा आमची जनताच अरेंज करते आणि मग ती सभा आम्ही ऑर्गनाईज केली सभा करतो तुम्ही आता बघू शकता की मला त्या ठिकाणी म्हणजे काय मूळ प्रश्न काय होता घाबरून त्यांच्या गावातला माणूस येतो त्यांना ज्या नावाला तो त्यांच्या ना पात्रभड्यातला माणूस आहे त्यांनी बघाव आणि त्यांनी त्या ते माणसाला सांभाळणार आणि हेच नाही म्हणजे ना माझा तर स्पष्ट आरोप आहे की चिन्ह सुद्धा गोपनीय असतात मी कोणती डिमांड केली ते चिन्ह सुद्धा लीक झालेली होती म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही ऑब्जेक्शन नव्हतं निवडणूक की मी जे चिन्ह मागितले ते समोरच्याला कशी माहिती झाले त्यांनी सेम ते चिन्ह का मागावे हा प्रश्न मला पडला म्हणजे माझी कुठेतरी कोंडी करायची पण लोक हे बघा म्हणतात ना की आता नरेंद्र नावाची माणसं भरपूर पण नरेंद्र मोदी नरेंद्र शेवटी कोण कोण आहे व्यक्ती त्याच्यावर नाव ठिकाणी त्यांच्या नावाचे अनेक लोक आम्ही करू शकत होतो पण आम्ही असं छुपेवार करत नाही समोरून लढतो आम्ही एवढे त्यांच्याकडे सत्ता होती तरी त्यांना छुपेवार करावं लागतात दोन उमेदवार तुमच्या समोर नाही माझी ही निवडणूक मी दोन्ही उमेदवाराबद्दल बोलतो एक माणूस आहे जो सोळा वर्ष जो अठरा वर्ष त्या ठिकाणी मंत्री होता सात वर्ष पंतप्रधान म्हणजे पंचवीस वर्ष जो सत्तेत आहे त्या माणसांना मला प्रश्न विचारायचा तुम्ही सांगताय की मला अजून एकदा त्या ठिकाणी करा आमदार करा तर मग लोक विचारतात अजून का करायचं आहे मग तुम्ही जर पंचवीस वर्ष तुम्हाला सर्वोच्च पदावर घेऊन बसून पालकमंत्री म्हणजे एका पालकमंत्र्याकडं डीपीडीसीचं तुम्हाला माहिती किती कोटीचे कोटी असतात मग आज घनसंकी तुम्ही ना पूर्ण खसिना जिल्ह्यात पंचवीस पंधरा पंधरा वर्ष पालकमंत्री होता आणि आज तुम्हाला आम्हाला विकास करायचा हा प्रश्न मग आज तुम्हाला आज तुम्हाला का व्हायचंय परत आता तुम्ही काही विमानतळ आणणार मेट्रो स्टेशन आणणार आय टी पार्क आणणार जनतेला सांगा ना काय आणणार जसं की एका काळात तुम्ही एक्सप्रेस कॅनल घेऊन गेला एका काळात तुम्ही बारामती केली म्हणजे तुम्ही जे काय पेपरवर केले आता विकास गंगा वाहते तुमची रोड ती रोड साहेब बघा नालीचे पाणी पूर्ण रोडवर ते गावात वाहत असतात लोक अक्षरशः त्याची त्या ठिकाणी टिंगल टावाणी करते त्यांनी स्वतः विकास गंगा नावाचं ते पुस्तक काढले लोक म्हणतात बघा आमची विकास गंगा वाती काही लोक कथर दाखवतो बघा आमची बारा म्हणजे हे खड्डे दाखवतात गुडघ्यावर खड्डे म्हणजे अनेक प्रश्न असे की बाबा त्यांना तर अधिकार नाही दुसरा प्रश्न एक हजार मताने किंवा पंधराशे दोन हजार मताने जो माणूस पडतो तो प्रति आमदार असतो मी पाच वर्षात त्यांचं सरकार होत अडीच वर्ष त्यांचे मुख्यमंत्र्यांशी चांगले संबंध असं मी ऐकतो त्यांचे कौटुंबिक संबंध आहेत आणि मग इतके सगळे कौटुंबिक संबंध असताना एक मतदार रुपये आला एक मुतारी कुणी उभी नाही मला त्याबद्दल खंत वाटते मी मी जेव्हा भाजपमध्ये गेलो अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचे काम आणले तुम्ही प्रत्येक गावाला विचारू शकता बरं त्यांची चॅरिटी पण नाही बरं त्यांचं काही कामच नाही ही फॅक्ट आहे कोणाला विसरू शकता तुम्ही मी माझ्या कामाच्या जीवावर आणि पुढच्या विजनच्या जीवावर निवडणूक तो आहे ते दोघ जण त्या ठिकाणी मला असं वाटतं की दोघांनाही विकासाविषयी काही नाही एकाला तिसऱ्याला करून काहीतरी करून हॅट्रिक करायची दुसऱ्याला डबल हॅट्रिक करायची मला जनतेचा सालदार आहे आणि मला माझी जनता विकासाकडे घेऊन जायची तिघा दोन तिघातला फरक सर काय ठरणार आहे तुम्ही बघितले नाही घेताना लेफ्ट साइडला ते आमचं एअरपोर्ट आहे आणि उजव्या साइड लाईन एम डी सी आहे त्या ठिकाणी मेट्रो स्टेशन दिसेल आणि आमच्याकडून इथून पाटाचे पाणी त्या धुधनापर्यंत गेलय चारही बाजूने आणि आता पुढचं प्लॅनिंग आमचं अजून मोठं आहे की इथं स्पेस स्पेस सेंटर उभार